सर्व नातेवाईक मित्रमंडळी यास रमेश जाधव यांचा नमस्कार. मित्रांनो, कौलारू घराच्या सावलीत भाग-3 मान्यवरांचा सत्कार समारोह या व्हिडिओमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, कौलारू घराच्या सावलीत या व्हिडिओचे मागील दोन भाग आपण पाहिले असाल, तर चला पाहूया कौलारू घराच्या सावलीत भाग-3 मान्यवरांचा सत्कार समारोह.
Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇā parimuccisāmi. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vassatu kālena sassasampatti hetu ca. Phīto bhavatu loko ca rājā bhavatu dhammiko. Imāya buddhapūjāya katāya suddhacetasā ciraṃ tiṭṭhatu saddhammo loko hotu sukhī sadā. Imāya dhammapūjāya katāya suddhacetasā ciraṃ tiṭṭhatu saddhammo loko hotu sukhī sadā. Imāya saṅghapūjāya katāya suddhacetasā ciraṃ tiṭṭhatu saddhammo loko hotu sukhī sadā. Loko hotu sukhī sadā. Loko hotu sukhī sadā. Bola sādhu, sādhu, sādhu.
या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचे आम्ही मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जगन्नाथ तुकाराम जाधव यांच्या हस्ते आम्ही हा कार्यक्रम थोड्या थोड्या कमी वेळामध्ये पार पाडणार आहोत. तरी सर्वांनी शांततेचं जसं सहकार्य दिला तसं सहकार्य मिळावं असं मी सर्वांकडून अपेक्षा करतो. आमचे वार्ताहर गोकुळ कांबळे यांचे मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतोय, कारण त्यांनी आपल्या टीमसहित इथे वेळ देऊन या ठिकाणी ते आलेले आहेत आणि ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं ते चित्रीकरण प्रेक्षपण युट्यूबवर लाईव्ह मध्ये आपल्याला दिसतंय. चांगली मूर्ती सुद्धा आपल्या समोर तिचं ते संपूर्ण बांधकाम या कलाकुसरीने केलेलं आहे, त्यांचाही सत्कार करणं क्रमप्राप्त आहे. त्याकरिता या ठिकाणी संजय सोवरे व त्यांच्या पत्नी यांना मी या ठिकाणी बोलत आहे. आम्ही त्यांचा स्वागत करत आहे.
जाधव कुटुंब आपण चांगला संकल्प निर्माण केला आणि गौतम बुद्धासारखे एक आधारस्तंभ असणाऱ्या लोकांची स्थापना करून आपण सर्वांना तुम्ही एक ज्ञात अज्ञान लोकांना एक चांगला संकल्प सोडला, त्याबद्दल सर्व तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय जय महाराष्ट्र.
भाऊ यांनी मला प्रत्येक वेळा वेळोवेळी खूप कुठच्याही प्रसंगाला मदत केलेली आहे आणि ते याच्या पुढे करतील अशी मला याची खात्री आहे.
आपल्याला जरुरी नाही की प्रत्येक वेळेला की आपण बोलतो की देश सेवा करून आपण सगळे बसलो, हे जर आपण केलं ना तरी पण ती एक प्रकारे देशाची सेवाच आहे. त्यामुळे एक उत्तम असा संकल्प विशाल सरांच्या बाबांनी उत्तम छान प्रकारे केलेला आहे. खरंच त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
मंगल समन्ता चक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता। सधम्मा मुनिराजस्य सुनन्तु सागमोखदा। धाम सवनकालो अयं भदन्ता। धाम सवनकालो अयं भदन्ता। पालिका धाम सवनकालो अयं भदन्ताति। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। ये संता संतजीता ते शरण शरणा एतं लोकं करेवा भूमा भूमा देवा गुणगणगाण गावता सापकाल। एते आयन्तु देवावर कनकमेय वीरो राजे वसन्तो सन्तो सन्तो सहेतु मुनिवर वचनं सोतु सप्त समग्र सापेषु चक्रवालेषु यथा देवा च ब्रह्मणो वा असधम्मतो वा असंदितो वा असपरिसतो वा चन्द्रहाति असमिगगीण कराहि विचिक्कामणि सप्तदीपि अच्छतरच्छ सुकरमहिष यक्ख रक्त
नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपदतो वा सभ्ये आरक्खंगंतु. बोल साधु साधु साधु. एवं मे सूतं एकं समयं भगवा सावतियो विहरति जेतवने अनाथपिण्डकस्सरारामे अतको अयं तथा देवता अभिकन्ताय गत्वा.
तरी सर्व मित्रमंडळी, नातेवाईक यांना हा व्हिडिओचा तिसरा भाग कसा वाटला याविषयीच्या प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील चौथ्या भागात, कौलारू घराच्या सावलीत भाग चौथा.
गाथाय जभासी.
सर्व दर्शकांना नमस्कार.